नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ब्रेन बूम मराठीवर, जिथे माहिती बनते भन्नाट. आजपासून आपण सुरू करतो एक भन्नाट series YouTube Algorithm Explain in Marathi. आणि आजचा विषय आहे YouTube Algorithm म्हणजे नेमकं काय. तर अल्गोरिदम म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एक असा कॉम्प्युटर प्रोग्राम जो ठरवतो की कोणाला कोणते व्हिडिओ दाखवायचे, तुम्ही काय बघता, किती वेळ बघता, कुठे क्लिक करता, हे सगळं अल्गोरिदम लक्षात येतं. YouTube अल्गोरिदमचा मुख्य उद्देश काय असतो? प्रेक्षकांना त्याच्या आवडीनुसार व्हिडिओ दाखवणं, लोकांना यूट्यूबवर जास्त वेळ ठेवणं, जाहिराती दाखवून पैसे कमवणं. म्हणून अल्गोरिदम ज्या क्रिएटरचा कंटेंट लोक बघतात त्यांनाच पुढे ढकलतो. हे अल्गोरिदम कुठं काम करतं? त्याचं होमपेज आहे. युजर्ससाठी सुचवलेले व्हिडिओ होमपेजवर दिसतात. जे कीवर्ड, टायटल, डिस्क्रिप्शन आधारित जे आहे ते सर्चेबल सर्च बॉक्समध्ये दिसतो आणि आधी केलेल्या पहिल्या व्हिडिओच्या आधारित दुसरा व्हिडिओ असेल तो त्याला सजेस्ट करतो. वेगळा अल्गोरिदम असेल, हुक केला असेल, रिवॉचेबल असतील तर ते शॉर्ट फीडमध्ये आपल्याला काय करतात, ठरलेल्या ठिकाणी दिसत असतात. तर YouTube Algorithm काय करतो? YouTube Algorithm हा CTR, click through rate check करत असतो. लोक क्लिक करतायत का, वॉच टाईम, लोक किती वेळ थांबतात, रिटेन्शन चेक करतो, संपूर्ण व्हिडिओ किती टक्के बघितला जातो, लाईक, कमेंट आणि सबस्क्रायबर म्हणजेच एंगेजमेंट किती आहे हे पण काय करतो, अल्गोरिदम चेक करत असतो. आणि महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाचं, रेग्युलर अपलोड्स, क्रिएटर किती कन्सिस्टंट आहे याबाबत पण अल्गोरिदम काम करत असतो. अल्गोरिदम क्रिएटरसाठी का महत्त्वाचं आहे? जर अल्गोरिदम तुमचा व्हिडिओ ओळखतो तर तो हजारो लोकांपर्यंत पोहोचवतो. म्हणून अल्गोरिदम समजून घेणं म्हणजेच यूट्यूबवर यशस्वी होण्यासाठी पहिलं पाऊल आहे. आज आपण शिकलो YouTube Algorithm म्हणजे काय आणि तो कसा काम करतो. हा फक्त पहिला भाग आहे. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत CTR म्हणजे काय, हुक कसा बनवायचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि ब्रेनबूम मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.